आज आपल्यावर हल्ला झाल्याची बातमी समोर येत आहे, काय प्रकार झाला?
आज सकाळी मी माझ्या शेतातून दैनंदिन रुटीननुसार दूध आणि श शेतातले साहित्य घेऊन करमाळ्याला येत असताना माझ्या रा शेताशेजारची कॅनलला एक गाडी आडवी लावलेली होती, मोटरसायकल. मला वाटलं ती गाडी कुणीतरी लावली असेल, लघवीला वगैरे थांबला असेल लघुशंकेला. पण तो पोरगा तिथं आला, मला वाटलं गाडी काढेल, त्यांनी दरवाजा उघडला आणि थेट मला मारायला चालू केलं. त्यांनी पाच पंचवीस फाईट माझ्या डोक्यात मारला. माझा थोडंसं चक्कर आल्याने पडलो. नंतर त्यांनी पाईप काढून मारला आणि नंतर त्यांनी त्याच्या हातातला कट्टा काढला, गावठी कट्टा काढला आणि त्यांनी माझं व्हिडिओ शूटिंग चालू केलं आणि मला म्हणला, तू लय मोठा पुढारी झाला आहे काय, तू दिग्विजय बागलची आणि रश्मी बागलची माफी माग, नाही तर तुला जिवंत खलास करील, ह्या रूटला तुला रोज यावं लागते, मी इथलाच आहे. अशा प्रकारची दमदाटी त्यांनी मला केली. मला बेदम मारहाण केलं. त्यानंतर मी घटनास्थळीच थांबलो. तिथनं मी रणजित माने पी आय साहेबांना फोन केला, असा असा माझ्या प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि सर्व शिवसैनिकांचं प्रेम, आई कमला भवानीची शक्ती म्हणून या जीवघेण्या हल्ल्यातनं मी या ठिकाणी वाचलो आहे. त्या ठिकाणी त्याला बाकीचं पुढले वार काय करता आले नाही. एक पाईप त्यांनी माझ्या हातावर मारला. त्यांनी कट्टा काढण्याचा प्रयत्न केला असता तर थोडी झटापट झाली आणि तो गाडी घेऊन निघून गेला.
हल्ला हा कशामुळे झाला असेल, काय सांगता येईल?
आता आपल्या सगळ्याला माहिती आहे की आदरणीय जयवंतराव जगताप यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याचा प्रचंड राग दिग्विजय बागल याला त्याच्या मनात आहे. तेव्हापासून आज ही तिसरी वेळ आहे त्याची, तिसरी वेळ आहे त्यांनी या ठिकाणी असं करा. आणि मी ह्यापूर्वी त्याची लेखी फिर्याद पोलीस स्टेशनला या ठिकाणी दिलेली होती.
त्याची दखल वगैरे घेतली का नाही पोलीस स्टेशन?
त्यावेळेस माझी दखल घेऊन त्यांना आम्हाला नोटीस दिल्या, त्यालाही नोटीस दिल्या होत्या. पत्रकार त्यावेळेस खडकी येथील ज्यावेळेस पूरग्रस्तांना पालकमंत्री आले होते त्यावेळेस मी एका बाजूला थांबलो असताना तो माझ्या शेजारी आला. वीस ते बावीस मिनटं मला तो हातवारे करून, इशारे करून दमदाटी करत होता आणि सगळे तिथले पत्रकार, विविध अधिकारी पाहत होते.
आता गुन्हा नोंदवलाय का?
आत्ता मी स सकाळी ॲडमिट होतो. आत्ता जरा शुद्धीवर आल्यानंतर मी घरी गेलो, फ्रेश झालो, आंघोळ केली. घरचे बी जरा तणावात होते, त्यांना भेटलो, सगळ्या घरच्यांना त्यांना धीर दिला की प्राणघातक झाला हल्ला झाला असला तरी माझा जीव वाचलेला आहे, कुठलीही गोळी माझ्या अंगावर झाडली गेलेली नाही, मी सुखरूप आहे असं आईला, माझ्या कुटुंबाला सगळ्यांना मी विश्वास दिला. आंघोळ केली, देवीचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो आहे.
माझं नाव नितीन मधुकर लांडगे, राहणार मांगी.
मनोजचे कोण?
मनोजचा चुलत भाऊ सक्का.
काय घडलं होतं काय माहिती?
अं, घडलं होतं म्हणजे आम्ही दोन हजार तेरा चौदा साली महेश चिवटे यांच्याकडनं उधारीवर खतंही न्यायचो अगोदरपासूनच. तर व्यवहार व्यवस्थित होते, पण दुष्काळ पडल्यामुळं चौदा साली आम्हाला काही पैसे देणं झालं नव्हतं. मग त्यांनी आमची अं, एम एच चौदा ई झेड अठ्ठ्याऐंशी डबल झिरो गाडी त्यांनी वडून नेलती पैशापोटी, आ साठ हजार होते. तर गाडी वडून नेल्यानंतर आम्ही त्यांचं पैसे परत इथं साहेबांपुढं कोक कोकणे साहेबांच्या समोर आम्ही ते व्यवहार मिटवला. म्हणजे साहेबांसमोर पैसे नाही दिले, बाहेर पैसे दिले, गाडी ताब्यात घेतली. गाडी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला जास्त पैसे मागणे, जास्त पैशाची मागणी करायची, पण आम्ही काय ते पैसे दिले नाहीत. आम्ही देऊ म्हणलं होतं, पण म्हणलं व्याजन हे ते व्याजाची म्हणजे भाषा करायची.
गाडी कोणाची होती?
गाडी आमचीच होती, नातेवाईकाच्या नावावर होती, आम्ही घेतलेली होती.
मनोजचा त्याचा काय संबंध? मनोजचा
आमचं म मनोज माझा सक्का चुलत भाऊ. हा, आम्ही एकत्रच कुटुंब आहे, आमचं एकच कुटुंब आहे, मांगी हिवरवाडी शिव मांगी शिवारात. तर मग ती पैशाची मागणी केल्यानंतर आम्ही काही पैसे दिले नाहीत. परत दोन तीन वेळा आमची गाडी वळण्याचा प्रयत्न प्रयत्न केला. आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्यायसाठी आलो, पण ही मोठा माणूस असल्यामुळं आमची काही दखल घेतली नाही. दोन तीन वेळा आमच्या आईवडिलांना इथं माफी मागायला लावली, त्यांनी पोलिसांच्या समोर पाया पडायला लावलं, मी साहेबाच्या समोर रडलो. त्यावेळेस मग यांनी गुन्हा दाखल केला नाही आणि आम्हाला सोडलं. म्हणजे गाडी आमची घेतली, परत पैसे दिल्यावर सोडवली, पण परत त्या बाकीच्या पैशासाठी आम्हाला तगादा लावला. मग गेल्या वर्षी काय केलं ह्यांनी, मकाई कारखान्यावर आमची तोडई वाहतूक होती ऐंशी पंच्याऐंशी हजार, तर ती बिलं काय कुणाचीच मिळाली नव्हती. तर महेश चिवटे यांनी काय केलं, परस्पर संगनमत करून मकाई कारखान्यावरून आमचं पैसे त्यांच्या खात्यावर चेक डायरेक्ट तिथं देणे म्हणून त्या लिस्टमध्ये महेश चिवटे यांना देणे असं आम्ही तिथं जाऊन बघितलं, तर त्यांनी पैसे काढून घेतलं. मग ते इलेक्शन चालू होतं, आम्हाला म्हणले कुणाला काय बोलू नका तुम्ही, आम्ही एवढं जर राडा झाला की तुमचं पैसे देऊ. त्याच्यानंतर आमचा चुलत भाऊ, आम्ही त्यांच्या घरी दोन तीन वेळा गेलो, फोन केले, आमच्याकडे रेकॉर्ड म्हणजे फोन केलेलं डायलिंग केलेलं तुम्हाला पण दिसन, तर त्यांनी फोन रिसीव्ह केलं नाहीत. आमच्या भावाचं ह्याच्या अगोदर बी गचोरं धरलं आम्हाला. त्यांनी त्यावेळेस आम्ही काही न करता आम्हाला पोलिसांना येऊन अगोदरच सांगितलं की आमच्यावर अट्रॉसिटी करतात म्हणून. आम्ही तसा प्रकार कधीही केलेला नाही. आम्ही तुमचं आमचं पोलीस रेकॉर्ड बघा, काय बघा, आम्ही त्याच्यावर कधी त्याच्यावर नाही, आम्ही कुणालाही अट्रॉसिटीची धमकी दिली नाही किंवा काय नाही. मग सकाळी असंच भाऊ फोन न उचलल्यामुळं भावाची त्याची गाठ पडली. मग त्यांनी पैशाच्या व्यवहाराबद्दल बोलले, तर जातीवाचक शिवीगाळ केली भावाला, शिवीगाळ करून मारहाण केली. मारहाण केल्यानंतर भावानी पण म्हणजे प्रति हल्ला केला, मार भावानी पण आमची त्याला मारहाण केली. असा विषय झालेला आहे.
यात अं, रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांची नावं पुढे येत आहेत. त्यांची नावं त्यां- त्यांच्यावर आरोप केलेत महेश चिवटेंनी.
काही सुद्धा नाही, तो काय बी नावं सांगन. त्यांनी आरोप केला, त्या आरोपाचा आम्हाला घेणं देणं काय साहेब? ती कोणाचं बी आरोप करते ना, आमचे वैयक्तिक भांडणं आहेत. तुम्ही पोलिसांना गोपनीय माहिती तपास काढा ना, सगळ्याला तालुक्याला माहिती आहे ना आमची गाडी दोन वर्ष वापरली त्यांनी, ती नाही का दिसत? हा, तुम्ही करा ना चौकशी, सखोल चौकशी जावा ना म्हणा पोलिसांना. दोन वर्ष गाडी वडून वापरली. बरं, मी एकटा अन्यायाला विरोध करतोय म्हणून तुम्ही हे करता, अशा त्याच्याकडे कितीतरी गाड्या आहेत आणखीन. लोकांच्या गाड्या व्याजापोटी वडून आणलेल्या, एखाद्याचं दहा हजार असलं तरी पन्नास हजार किमतीची स्प्लेंडर वडून आणायची. आणि फुशारकीने गावात सगळ्या सांगितलं ह्यांनी पैसे दिले नाहीत म्हणून आम्ही ह्याची गाडी वडून आणली.
पण त्या गाडीचा व्यवहार पूर्ण झालेला आहे का नाही अजून?
हो हो पूर्ण झाला म्हणून तर गाडी दिली ना आमच्या ताब्यात. फक्त काय ठरलं होतं,
मग भांडणाचं काय कारण होतं?
हे भांडणाचं कारण काय?
भांडणाचं कारण म्हणजे जी त्यांची रक्कम साठ बासष्ट हजार होती, मग त्यांनी आम्हाला जास्त पैसे मागायचे. मग इथं साहेबासमोर किंवा मध्यस्थी माणसं दोन आलती त्यांच्यासमोर आम्ही म्हणलं होतं जास्त पण, कारण आमचा हात दगडाखाली होतं, आम्हाला गाडी ताब्यात घ्यायची होती, म्हणून आम्ही सांगितलं की पैसे जास्त पण देतो.
एक रकमी तुम्ही पैसे देऊन टाका.
एक रकमी नाही हो, मुद्दल आम्ही दिली, मुद्दल दिली, पण ती जास्तीचे जे पैसे मागायचं ना आम्ही ते दिले नाही.
हां.
त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी दोन तीन वेळा तगादा लावला. आमच्या
एवढ्या सकाळ सकाळ जी भांडणं झाली, सकाळ सक
आमचा भाऊ प्लंबिंगचं काम करतो, सकाळ सकाळ तुम्ही चौकशी करा, कुठंतरी महामुनीच्या इथं कुठं कामालाच येत होता त्यावेळेस तिथं साहजिकच आहे आम्ही बोललो पैसे आहेत आमचं. आणि असं काय नाही की स्वतः त्यांनी सकाळी सोनू चिवट्यांचा मला फोन आलाय, ते मला म्हणलेत कशाला किरकिर करायची, मी चेअरमन साहेबांबरोबर बोललोय, दोन दिवसात आपल्याला व्यवहार मिटवायचा होता.
त्यांना फो फोन आलता किरकिरीत तुम्हाला म्हणताय, मग आधी काय झालंय का काल रात्री वगैरे काय?
हो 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 नाही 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 कधी सुद्धा काही झालेलं नाही. फक्त ती पैसे आम्हाला देतोच म्हणत होते, पण पैसे काय दिलेले नाहीत. आणि पैसे द्यायचे बी साहेब, पैसे बी नाही देऊन द्या त्यांनी, पण आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये येऊन दोन तीन वेळा त्यांनी आम्हाला तिथं साहेबांच्या समोर बोलायचं, हे करायचं. आणि आम्ही गरीब माणसं, आम्ही इथपर्यंत पोचू शकत नाही ना वरपर्यंत. आम्हाला इथनं पोलिसांनी पण लावलं माघारी त्यावेळेस. अगोदर काय झालं नव्हतं, काय नव्हतं, फक्त सकाळी फोन झाल्यावर त्यांनी कबूल केलं की सोनू चिवट्यांचा फोन आला माझ्या फोनवर, तो काय ते काय म्हणले जयराज चिवटे की चेअरमन साहेबांबरोबर मी कालच बोललोय, भांडवलकर साहेबांबरोबर, की तुमचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. मग का बोलले मला इतक्या दिवसांनी का तुम्ही असं सांगितलं? ह्याच्या अगोदर पण हे असंच म्हणले, पैसे देतोच म्हणले. तुम्ही मकाईचं रेकॉर्ड जाऊन बघू शकता, काय अडचण नाही.
शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्यावर आता एक मारहाणीचा त्यांचा विषय विषय झालेला आहे.
बरं.
तर तुम तुमचं देखील त्यात स्टेटस ठेवलं होतं कालच म्हणून नाव आलंय.
हां, मला आत्ता म्हणजे मला आत्ता माहिती कळाली की माझं नाव महे महेश चिवटेने घेतलं आहे म्हणून. पण तो स्टेटस हा आमच्या वैयक्तिक भावकीच्या भांडणा व्यतिरिक्त होता. म्हणजे भांडणासाठी आमचे वैयक्तिक जे कलह चालू आहेत त्यासाठी आमचा तो स्टेटस होता. त्या भांडणाची आपला काही संबंध नाही. महेश चिवटे आणि स्टेटस ह्याचा आपला काय काडी मात्र संबंध नाही.
तुम तर ही ही जी मारा ही झालेली आहे, त्यांच्यावर हल्ला झाल्याचा जो आरोप होतोय त्याची तुम्हाला माहिती होती का?
बरं. बरं. नाही, काही कल्पना नव्हती.
कुणाच्या सांगण्यावरून केलंय असं तुम्ही काय असं काय आहे का? राजकीय नेत्याच्या सांगण्यावरून केलंय असा?
नाही नाही, काहीच राजकीय काही संबंध नाही. राजकीय काही यात नाही.